सोलापूर पालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक 3 अ मधील अपक्ष उमेदवार दशरथ उर्फ बाबुराव नरसप्पा जमादार यांनी सोमवारी सकाळी प्रभागातून भव्य प्रचार फेरी काढली. घरोघरी जाऊन जमादार यांच्या विकास कामांचं माहितीपत्रक वाटण्यात आले. या होम टू होम प्रचारास मतदारांचा मोठा प्रतिसाद लाभला. या प्रचारात महिलांचाही उत्स्फूर्त सहभाग होता. सदरची प्रचार फेरीचा प्रारंभ घोंगडे वस्तीमधील म्हैसम्मा मंदिरात महापूजा करून करण्यात आला. त्यानंतर इंदिरा वसाहत, भाजी मार्केट, दाळगे प्लॉट, ढोरगल्ली या परिसरातून प्रचार फेरी संपन्न झाली. प्रचार फेरी दरम्यान मीनाक्षी मस्के व उमेदवार दशरथ उर्फ बाबुराव जमादार यांनी मतदारांशी थेट सुसंवाद साधला.
तुम्ही सगळेजण मिळून मला एक घरात सगळ्यांना सांगायचं टीव्हीला मतदान करा म्हणून. 4 नंबर बटन आहे, 4 नंबर बटन आहे. हे एक सगळ्याला तुम्ही फिरून सांगायला पाहिजे माझ्यासाठी. अन्याय व्हायला लागला नाही प्रत्येक वेळी. हां? त्यावेळी करा.
मी बाबुराव जमादार यांची मुलगी आहे. त्यांनी 1985 पासून ते आत्तापर्यंत भाजपमध्ये काम केले. त्यांना 3 वेळा झाला भाजपचं तिकीट देतो म्हणून त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. म्हणून आज त्यांनी अपक्ष उमेदवारीसाठी म्हणून TV या चिन्हासाठी थांबले. त्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रचंड मताने विजयी करून द्यावी ही विनंती आहे. याची जास्तीत जास्त लोकांना हे संदेश पोहोचवावी ही विनंती आहे. तुम्ही आम्हाला न्याय द्यावी ही अपेक्षा आहे सगळ्यांकडून.
जमादार यांचा मतदान यंत्रावरील अनुक्रमांक 4 असून त्यांचे चिन्ह टीव्ही आहे. निष्ठावंतांचा निर्धार बाबुराव अण्णा जमादार याचा जयघोष करण्यात आला. आपल्या जनहिताच्या कामामुळे मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळत असून आपणच निवडून येणार असा ठाम विश्वास अपक्ष उमेदवार दशरथ उर्फ बाबुराव जमादार यांनी अन्वी न्यूजशी बोलताना व्यक्त केला.
मी पदयात्रा सुरुवात कालच्यापासून चालू केली. मोठी प्रतिसाद सर्व मतदारसंघाचा आहे. मला असं वाटतं की यांच्या प्रतिसादमुळे मी जरूर निवडून येणार आणि माझ्या टीव्हीच्या चिन्हामध्ये माझ्या समोरच्या विरोधकांना मी निवडून आलो असो माझ्या टीव्हीमध्ये दाखवून देणार.
या प्रसंगी जमादार समर्थक बहुसंख्येने उपस्थित होते.